आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा 35वा भाग. तर गुरुस्पर्श या आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाग 35वा. धैर्यशील रूममध्ये आल्यावर त्याने एक नजर पूर्ण रूमभर फिरवली. त्याची एक नजर एका ठिकाणी स्थिर झाली तसे त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती सोफा खुर्चीवर बसून पुस्तक वाचण्यात एवढी मग्न होती की तिला तो रूममध्ये आलेलाही कळलं नाही. तो दमदार पावले टाकत तिच्या समोर असलेल्या सोफा खुर्चीवर जाऊन बसला. झोपली नाहीस अजून? त्याने तिला पाहतच विचारलं. झोप नव्हती येत. पुस्तक वाचण्याची सवय आहे ना. आणि तुम्हीही आले नव्हता रूममध्ये. मग तुमचीही वाट पाहत बसले होते. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. ओह सॉरी, ते जरा स्टडी रूममध्ये शिवाबरोबर कामाबद्दल बोलत होतो तर वेळ गेला. त्याने म्हटले. सॉरी कशाबद्दल? तिने भुवया उंचावत त्याच्याकडे पाहत म्हणाली. ते तू वाट पाहत बसली होतीस आणि मला यायला उशीर झाला सो. त्याने म्हटले. धैर्यशील, तुम्ही कामाचं बोलत होता. कामाचं बोलणं पूर्ण करूनच तुम्ही याल ना? तेही महत्त्वाचं असेल ना? तसेही मला झोप येत नव्हती. अजूनही झोप काही येत नाहीये. मी थोडा वेळ पुस्तक वाचणार आहे. तुम्हाला झोपायचं असेल तर झोपा. उगाच ताटकळत नका बसू. शिवांगी म्हणाली. नो, मलाही झोप येत नाही. तुझं वाचून झालं की सांग, आपण एकत्र झोपू. शेवटचं वाक्य बोलताना तो तिच्याकडे पाहत मिश्कील नजरेने हसत म्हणाला आणि लगेच मोबाईलमध्ये पाहू लागला. ओके बोलून ती पुन्हा एकदा पुस्तक वाचू लागली. तिच्या काय एवढं लक्षात आले नाही तो काय म्हणाला ते. आपले धैर्यशील बाबू मोबाईल कमी आणि तिलाच जास्त पाहत होते. किती गोड दिसते माझी गोबऱ्या गोबऱ्या गालाची शिव. एकटक तिला न्याहाळत मनातल्या मनात तिची तारीफ करत होता. 12 वाजले होते. त्याने मोबाईलमध्ये वेळ पाहिला. झालं का वाचून? त्याने विचारलं. 12 वाजले होते. त्याने मोबाईलमध्ये वेळ पाहिलं. झालं का वाचून? त्याने विचारलं. हो झालं. पुस्तक बंद करत ती म्हणाली. दोघेही येऊन बेडवर आणि जसे दोघेही बेडवर तसे त्याने तिला जवळ ओढली. शू, काही बोलू नकोस, मला झोप आलीये. बोलत त्याने तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा घातला होता. त्याचा स्पर्श होता.
त्याचा स्पर्श होताच तिने पोट आकसून घेतलं. पोटात फुलपाखरे गोंधळ घालत आहेत की काय असं तिला फील होत होतं. तो तिच्या कानाजवळ जाऊन हळूच पुटपुटला, सवय करून घे या सहवासाची, कायम आयुष्यभर तुला या मिठीत राहायचं आहे. त्याच्या बोलण्यात एक नशा होती जी तिला त्याच्या बोलण्याने चढत होती. मी झोपते आणि तुम्ही झोपा, गुडनाईट बोलून तिने पटकन तोंडावर चादर घेतली. तिची एवढी फास्ट रिॲक्शन पाहून हसू लागला. कसंबसं हसू कंट्रोल केलं. आणि डोळे बंद केले. तिचा स्पर्श त्याला वेडावत होता. कंट्रोल धैर्यशील, कंट्रोल. तिला माझ्या मनातलं पहिले कन्फेस करूनच पुढची पायरी चढायची आहे. मनात असलेल्या भावना तिला सांगायच्या आहेत. हो, मी प्रेमात पडलोय शिव तुझ्या. फक्त एकदा मला माझीच खात्री होऊ दे आणि तुलाही माझ्या प्रेमात पाडणारच. तुला तुझा वेळ नक्कीच देईल. तुझ्याबरोबर जे मला वाटतं, जे फील होतं ते कधीच या अनायाबरोबर वाटत नव्हतं. खरंच ते प्रेम होतं का, की फक्त एक आकर्षण होतं? तिच्याकडे पाहत तो मनातल्या मनात बोलला. तोही तिलाच पाहत झोपून गेला. अलिशान अशा विलाभोवती कडक सुरक्षा रक्षकाचा पहारा होता. गेट बाहेरील पाटीवर रॉय विला लिहिलं होतं. त्याच विलाच्या एका प्रायव्हेट रूममध्ये ते चौघे प्रायव्हेट रूममध्ये बसले होते. समोर ड्रिंक केलेले ग्लास. बॉटल काचेच्या टीपॉयवर ठेवलेल्या होत्या. त्यातला एक व्यक्ती त्याच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीला म्हणाला, निरंजन, काहीही करून ती इस्टेट आपल्याला मिळवावी लागेल. ज्याची इस्टेट होती त्याला तर आपण. ती क्रूर व्यक्ती हसत निरंजनकडे पाहत म्हणाली, हळू बोल की, इथे भिंती नाही कान असतात. भलेही इकडे सिक्युरिटी आहेत पण तरीही रिस्क नको सुभाष. त्यातली तिसरी व्यक्ती म्हणाली, अनुपम रॉय, तुला त्या वाड्याच्या जागी मोठा मॉल बांधायचा आहे माहीत आहे मला. त्यासाठीच तर तुमच्याशी हातमिळवणी केली. माझा दादा सहजरित्या काही तयार होत नव्हता आणि कधीही झालाही नसता. त्याने त्यासाठीच तर कोल्हापूरही सोडलं होतं आणि मुंबईत गेला होता. मला माहीत नव्हतं तो कुठे होता ते. दादाची इस्टेट आणि तो वाडा माझ्या नावावर झाला की तुला तो विकला समज. त्या जागेची योग्य किंमत तू देणार आहेस हेही ठरवलं आहेस. निरंजन कुटील हसू हसत अनुपम रॉयकडे पाहत म्हणाला, Yes, of course. एकदा का ती जागा भेटली की तुम्हाला तुमचे हिस्से भेटणार. कारण आपणच त्या वाड्याच्या मालकाला तर ढगात पाठवून दिलं ना. तो राहिला ना त्याची फॅमिली ना कुणी वारसदार. अनुपम रॉय ग्लासाकडे पाहत म्हणाला. हो, पण त्याच्याशी खोटं बोलावं लागलं मला. जसं त्याचा मुंबईतला पत्ता कळला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याला भेटायला बोलावलं होतं फॅमिली डिनरसाठी. ज्या दिवशी त्याचा अपघात झाला पुढं प्लॅन होता त्याप्रमाणे सगळं झालं. बिचारा सुजित, लगेच विश्वास ठेवला त्याने माझ्यावर. हाच विश्वास त्याचा शेवट घेऊन आला. ती चौथी व्यक्ती म्हणाली. गौतम, त्याशिवाय तो आपल्याला इतक्या सहज सापडला असता का? त्या दिवशी काय झालं ते फक्त आपल्यात असू द्या. जगासाठी तो फक्त अपघात आहे, पण त्यामागची सत्यता आपल्यालाच माहितीये. अनुपम, तुझा मुलगा कधी येतोय इंडियात? निरंजनने विचारलं. एक दोन दिवसात येतोय तो. आला की सगळं त्याच्या हातात देऊन मी मोकळा होईल. अनुपम हसत म्हणाला. काय निरंजन, त्या संजय सरनोबतची काय खबर आहे? तुझ्या लाडक्या भावाचा जिगरी यार आहे ना तो? ऐकण्यात असं आले होते की बायको गेल्याच्या दुःखाने तो एकदमच शांत झाला. मनावर आघात झाला त्यामुळे जास्त कुणाशी बोलत नाही. अनुपमने चेहऱ्यावर आलेले भाव लपवत निरंजनला विचारले. हो, ऐकले ते खरं आहे. आत्ताच नुकतंच त्याच्या घरात दोन लग्न झाली आहेत. पूर्ण कोल्हापुरात नुसती त्यांच्या लग्नाची चर्चा होती. पूर्ण कोल्हापुरात त्यांचा दबदबा आहे. आता धैर्यशील सरनोबतचे नाव गाजत आहे. संजयसारखा आहे किंवा असं म्हण की त्याच्यापेक्षाही जास्त खतरनाक आहे. निरंजन व्हिस्कीचा एक घोट घेत म्हणाला. हं. अनुपम. काय रे, तू का एवढा विचार करत आहेस? निरंजनने अनुपमकडे पाहतच विचारलं. काही नाही, जुने काही हिशोब आहेत ते चुकते करायचे आहेत. वेळ आली की नक्की करेल. तुझा भाऊ आणि तो संजय सरनोबत दोघांनी पण खूप अपमान केलाय. त्याचा बदला तर घ्यायचा आहे. एकाशी तर घेतला आहे, आता तोच बाकी आहे. अनुपम खुनशीपणाने म्हणाले. घे घे बदला, त्यात मी पण आहे बरं का. सरनोबत परिवाराची बरबादी मलाही बघायची आहे. सुभाष हसत आणि काही अंशी रागाने पाहत म्हणाले.
तुझ्या मुलीचं आणि धैर्यशीलचं लग्न मोडलं म्हणून का? पण ते तर तुझी मुलगी लग्नमंडपातून पळून गेली होती ना? गौतमने विचारलं. हो, कारण किती परंपरा जपणारे लोक. आत्ताचं जग कुठे चाललं आहे. हे लोक त्याच जुन्या पद्धती जपणारे लोक. तिला काय सहन झालं नाही म्हणून सरळ लग्नमंडपात त्या धैर्यशीलला तसंच सोडून निघून गेली. सुभाष म्हणाले. धैर्यशीलने लग्न केलं आहे. आता काय तुझ्या मुलीला त्याच्याशी लग्न करण्याचा चान्स नाही. निरंजन: हं, हल्ली तिच्या डोक्यात काय चालू आहे काय माहीत. पुन्हा त्या धैर्यशीलच्या मागे नको लागायला. आयडिया छान आहे. सुभाषही हसत म्हणाले. काय रे निरंजन, कसला विचार करत आहेस? त्याला विचारात हरवलेलं पाहून गौतमने विचारलं. प्रॉपर्टी, पेपर्स आणि त्या वाड्याची चावी कुठे ठेवली असेल? दादा मी त्याच्या त्या मुंबईच्या घरातही जाऊन आलोय. तिथे तर काहीच नाही सापडले. उलट त्या घरात जाऊन असं वाटलं की तिथे कुणीच राहत नव्हतं. इतके ते खाली होतं. निरंजन गंभीर भाव चेहऱ्यावर ठेवून म्हणाला. अरे हे कसे राहणार? जिथे जे राहणार होते त्यांची तर वर रवानगी झाली ना. स्वर्गातून पाहत असेल तो आणि त्याची ब्युटीफुल वाईफ. अनुपम नशेमध्ये काहीतरी बोलत होता. हां, हे खरं आहे. त्याचं नशीब भारीच होतं म्हणा. इतकी सुंदर बायको भेटली त्याला. नाहीतर आपलं नशीब. गौतमने अनुपम त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. या बोलताना त्याच्या डोळ्यात जेलसी तर होतीच पण त्याचबरोबर वासनाही झळकत होती. अनुपम रॉय काही सोय केली की नाही? गौतमने हसत छातीवर हात फिरवत विचारलं. हो मग सोय केली आहे. जो फर्स्ट फ्लोअरवर उजव्या बाजूला पहिलीच रूम. तुझ्या आवडीनुसार सोय केली. अनुपम एक ड्रिंकचा घोट घेत म्हणाला. अनुपम रॉय एक नावाजलेले बिल्डर. देशातल्या टॉप 10 मध्ये श्रीमंतीच्या यादीत चौथे नाव. बाकीचे तिघेही श्रीमंत होते. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.